नमस्कार, जय श्रीराम. Adhyatma Subodh या चॅनलमध्ये आपले स्वागत. मंडळी, या ब्रह्मांडातील प्रत्येक गोष्टीचा माणसाच्या मनावर, शरीरावर परिणाम होत असतो. सृष्टीतील जड वस्तू, चेतन वस्तू सगळ्या माणसावर प्रभाव करत असतात. यात अंतरिक्षात असणारे ग्रहसुद्धा येतात. आपल्या भारतीय आध्यात्मिक परंपरेत ग्रह, नक्षत्र, राशी आदींचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला ज्योतिषशास्त्र असे म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार या जगात ज्यावेळी कुठल्याही मानवाचा जन्म होतो त्यावेळी आकाशात ग्रहांची, नक्षत्रांची जी स्थिती असते त्यानुसार त्या व्यक्तीची कुंडली तयार होते आणि त्याच्यावरच माणसाची पुढील जीवनातील वाटचाल ठरत असते. ज्योतिषशास्त्र हे काही थोटांड नाही बरं का, कारण आजच्या विज्ञानाद्वारे ज्योतिषातील प्रमाण सिद्ध करता येतात. तर माणसाच्या कुंडलीवर ग्रहांचा परिणाम असल्या कारणाने माणसाच्या जीवनावर पण ग्रह परिणाम करतात व त्यामुळे माणसाला आयुष्यात विविध चढ उतार बघावे लागतात. जीवनातील आपल्या अडचणी कमी व्हाव्यात, संकटाची तीव्रता कमी व्हावी यासाठी आपण जर नवग्रहांची आराधना केली तर नक्कीच आपला मार्ग सुकर होऊ शकतो. त्यासाठी आम्ही आपल्यासाठी नित्य म्हणता येईल सोपे पण प्रभावी असे नवग्रह स्तोत्र प्रस्तुत करत आहोत, ज्याची रचना महर्षी वेदव्यासांनी केलेली आहे. तर आपण हे स्तोत्र पाहूया व नंतर संक्षेपाने या स्तोत्राविषयीची माहिती जाणून घेऊया. श्री गुरुभ्यो नमः. जपाकुसुम संकाशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं दधिशङ्खतुषाराभं क्षीरोर्दार्णवसम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भोर्मुकुटभूषणं धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं. प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणा प्रतिमं बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं. देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं. हेमुकुन्दमृणालाभं दैत्यानां परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं. नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्. अर्धकायं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहं. पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम्. इति व्यासमुखोद्गीतं यः पठेत् सुसमाहितः दिवा वा यदि वा रात्रौ विघ्नशान्तिर्भविष्यति. नरनारी नृपाणां च भवेद्दुःस्वप्ननाशनम्. ऐश्वर्यमतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनं. ग्रहनक्षत्रजाः पीडा तस्कराग्निसमुद्भवाः ता सर्वाः प्रशमं यान्ति व्यासो ब्रूते न संशयः. श्रीव्यासविरचितं navgrah stotra. मंडळी, या स्तोत्राच्या सुरुवातीच्या नऊ श्लोकांमध्ये प्रत्येक ग्रहाची स्तुती करणारा एक एक श्लोक आहे व शेवटी त्याची फलश्रुती आहे. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, shani, राहू आणि केतू या नवग्रहांच्या ज्या अधिष्ठात्री देवता आहेत त्या देवतांची स्तुती या स्तोत्रामध्ये आहे. व शेवटच्या तीन श्लोकात स्तोत्रकार सांगतात, जो कोणी मनुष्य हे स्तोत्र दिवसा, संध्याकाळी अथवा रात्री केव्हाही भक्तिभावाने म्हणतो त्याच्या सगळ्या विघ्नांचे शमन होते. नर, नारी, राजा सर्वांच्या दुःस्वप्नांचा नाश होतो व ऐश्वर्य, उत्तम आरोग्य, पुष्टीची प्राप्ती होते. ग्रहपीडांचे शमन होते. तसेच मनुष्याचे अग्निभय, चोरभय यांचा नाश होतो. तर सर्वांनी या स्तोत्राचा नित्य पाठ करावा किंवा याचे श्रवण करावे व ग्रहपीडांपासून मुक्तता करून घ्यावी. हिंदू धर्माविषयी अशा अनेक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु.